तर आज आपण बघतोय प्रीमिक्सपासून झटपट अशी बनवून तयार होणारी डाळबट्टीची रेसिपी. त्यासाठी इथे मी एक किलोचं हे रेडीमेड डाळबट्टीचं प्रीमिक्स घेतलं. त्यातील फक्त आपण दोन वाटी प्रीमिक्स इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये चमचाभर दही घालायचं आणि हलक्या कोमट पाण्याने हे पीठ छान भिजवून घ्यायचं. मात्र हे पीठ खूप जास्त मऊसुद्धा भिजवण्याची गरज नाहीये, फक्त बाइंडिंग होईल आणि त्याचे गोळे अगदी सहजपणे बनवता येतील इतपत हे पीठ भिजवून घ्यायचं. नंतर इथे हे गोळे मी बनवून घेतले. इडली पात्रामध्ये भरपूर सारं पाणी छान गरम करून घेतलं आणि चांगलं पंधरा ते वीस मिनिटे हे तयार गोळे छान वाफवून घेतले. वाफल्यानंतर या गोळ्यांना क्रॅक्स पडणे हे साहजिकच आहे. थंड झाल्यानंतर आवडत्या त्या आकारामध्ये ह्या डाळबट्ट्या कट करून घ्यायच्या आणि नंतर छान कडकडीत गरम तेलामध्ये अगदी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर ह्या डाळबट्ट्या आपण प्रीमिक्सपासून बनवलेल्या आहेत आणि मार्केटमध्ये सध्या हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्हाला कुठल्याही ब्रँडचे मिळतील. त्यावर रेसिपीसुद्धा दिलेली असते, ती स्टेप बाय स्टेप फॉलो करू शकता किंवा या पद्धतीने बनवून पाहू शकता.